माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय 6वा. अध्याय 6व्याचे वर्णन एकूण 47 श्लोकांमध्ये केलेले आहे. तर पाहूयात आपण अध्याय 6वा आत्मसंयम न्यास योग. भगवान म्हणाले, जो कोणी कर्माच्या फलावर अवलंबून न राहता आपले कर्तव्य कर्म करतो तोच संन्यासी व तोच योगी होय. श्रोत, स्मार्त, अग्नि होत्रादी कर्मे सोडून देणाऱ्याला व विहित वाट्याला आलेली कर्मे टाकून संन्यास दीक्षा घेणाऱ्याला संन्यासी किंवा योगीही म्हणता येणार नाही. अर्जुना, संन्यास असे ज्याला म्हणतात तो तरी एक योगच आहे, कारण संकल्पाचा वा वासनांचा संन्यास त्याग केल्याशिवाय कोणीच योगी होत नाही. ज्या मुनीला योग साध्य करावयाचा आहे त्याला कर्म हेच साधन असे म्हटलेले आहे आणि ज्याला तोच योग पूर्णपणे साध्य झाला त्याला चित्ताचे समाधान, शांती हे साधन असते असे म्हटलेले आहे. सर्व संकल्पाचा त्याग करून विषयाची व कर्माची आसक्ती सोडून देतो तेव्हाच त्याला योग साध्य झाला असे म्हणतात. विवेकाने आपणच आपला उद्धार करावा, आपण होऊन अधोगतीला जाऊ नये. आपले मनच आपले बंधू आहे आणि आपले मनच आपले शत्रू आहे. जो विवेकाने आपले मन आपल्या स्वाधीन ठेवतो त्याचे मन त्याला बंधूप्रमाणे हितकर्ते होते आणि जो अविवेकाने आपल्या मनाला स्वाधीन ठेवीत नाही, त्याच्याशी शत्रुत्वाने वागतो त्याला तेही शत्रूच होते. ज्याने आपले मन जिंकले, ताब्यात ठेवले आहे अशा अत्यंत शांत झालेल्याचा पुरुषाचा आत्मा, बुद्धी, शीत, उष्ण, सुख दुःख, त्याचप्रमाणे मान व अपमान इत्यादी द्वंद्वामध्ये शांतचित्त राहू शकतो. दोन्ही अवस्था त्याच्यावर काहीही परिणाम करू शकत नाहीत. ज्ञानाने आणि अनुभवाने ज्याचा आत्मा तृप्त, तो जो सदा सर्वदा निर्विकार, सारी इंद्रिये ज्याने जिंकलेली, सोने, माती व दगड ही ज्याला सारखी, त्यालाच पूर्णतेला पोचलेला योगी असे म्हणतात. जिव्हाळ्याचे मित्र, शत्रू, तटस्थ, मध्यस्थ, नावडते अथवा बंधू, त्याचप्रमाणे भले लोक तसेच दुष्ट या सर्वांच्या ठिकाणी सारखी बुद्धी असणाराच श्रेष्ठ समजला आहे.
योग्याने सदासर्वदा एकांतात राहून मन व बुद्धी यांचा निग्रह करून उपभोग सामग्री जवळ न ठेवता विषय वासनांचा त्याग करून आपले चित्त एकाग्र ध्यानमग्न करण्याचा अभ्यास करावा आणि पवित्र असे स्थळ पाहून तेथे आपले अढळ आसन घालावे. ते फार उंच नसावे व फार खोलही नसावे. त्यावर प्रथम दर्भ पसरून त्याच्यावर मृगचर्म आणि त्याच्यावर वस्त्र घालावे आणि मग तेथे त्या आसनावर बसून चित्त व इंद्रिये ह्यांच्या क्रिया आवरून मन एकाग्र करून चित्तशुद्धीसाठी योगाचा अभ्यास करावा. शरीर, मस्तक आणि मान ही नीट न हलेल अशी ठेवून नासाग्रे दृष्टी लावावी, इकडे तिकडे पाहू नये. शांत चित्ताने निर्भयपणे ब्रह्मचर्यव्रत पाळून मनाचा निरोध करून माझ्याच ठाई चित्त ठेवून मत्स्वरूप होऊन मीच सर्वस्व म्हणून योगाभ्यासात राहावे. ह्याप्रमाणे मनोनिग्रह केलेला जो योगी सदा सर्वदा आपले अंतःकरण योगाभ्यासाकडे लावतो तोच मोक्षाला साधनरूप अशी जी माझी शांती तिला पावतो. अर्जुना, जो फार खातो किंवा मुळीच खात नाही, जो अतिशय झोप घेतो किंवा मुळीच घेत नाही, त्यालाही योग साध्य होत नाही. आहार किंवा विहार, कर्मेंद्रियांच्या सर्व क्रिया, उठणे, बसणे, फिरणे, नृत्य, संगीत, उपभोग, खेळणे इत्यादी गोष्टी ज्याचा प्रमाणात कर्मामध्ये जो योग्य रीतीने वागतो, निद्रा आणि जागरण ज्याचे बेताचे, त्यालाच हा दुःखनाशक योग साध्य होतो. जेव्हा असे चांगल्या प्रकारे स्वाधीन झालेले चित्त आत्मस्वरूपातच स्थिर होते, एकाग्र होते व सर्व उपभोगाविषयीची आसक्ती नष्ट होते, तेव्हा त्याला योगी असे म्हणतात. जो आपले निरोधलेले चित्त आत्मयोगाकडेच लावतो त्या योग्याच्या चित्ताला निर्वात स्थानी असलेल्या दीपाची उपमा आहे. कारण निर्वात ठिकाणी दिव्याची ज्योत स्थिर राहते, हलत नाही. ज्यावेळी योगाभ्यासाने वृत्तिक्षीण झालेले चित्त शांत होते व जेव्हा शुद्ध व सूक्ष्म झालेल्या बुद्धीच्या द्वारा आत्मदर्शन घडते, तेव्हा तो योगी आत्मरूपातच संतुष्ट होतो. तेथे जे अत्यंत सुख असते ते बुद्धीनेच ग्रहण करण्यासारखे आहे. जे इंद्रियांना ग्रहण करता येण्यासारखे नाही त्याचा अनुभव मिळाला म्हणजे मग तो मनुष्य आत्मस्वरूपापासून ढळत नाही.
त्या सुखापुढे दुसरा कोणताच लाभ अधिक असे त्याला वाटत नाही. त्या सुखाच्या स्थितीमध्ये असता दुःखाचा पर्वत कोसळला तरीसुद्धा तो डगमगत नाही. ज्यामध्ये दुःखाचा यत्किंचितही प्रवेश होत नाही त्यालाच योग असे म्हणतात. तोच योग प्रयत्नाने व दृढनिश्चयाने साध्य करावा. विषय चिंतनापासून उत्पन्न होणाऱ्या सर्व वासनांचा पूर्णपणे त्याग करून इंद्रिय समूहाचे बाह्य विषयापासून मनानेच आसन प्राणायामादी बाह्य उपायांनी अपेक्षा न ठेवता नियमन करून हळूहळू क्रमाक्रमाने समता संपादन करावी आणि धारणायुक्त बुद्धीने मन आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर करून कशाचीही चिंता करू नये. मन हे स्वभावतः चंचल आणि अस्थिर आहे. ह्याकरिता ते जिकडे जिकडे जाईल तिकडून तिकडून त्याला काढून आत्मस्वरूपातच स्थिर करावे. अशा प्रकारे ज्याचे मन अत्यंत शांत, चंचलत्व हा दोष नष्ट झाल्याने जो ब्रह्मस्वरूप झालेला, निष्पाप, रजोगुणापासून मुक्त असा जो योगी, त्यालाच उत्तम सुख प्राप्त होते. अशा प्रकारे योगी सदा सर्वदा आपले मन योगाभ्यासातच ठेवीत असल्याने तो निष्पाप होतो आणि ब्रह्मसाक्षात्काराच्या सुखाचा अनायासेच उपभोग घेतो. ज्याचे मन योगामध्ये स्थिर झालेले असते त्याची सर्वत्र समदृष्टी असल्याने तो आपापल्या सर्व प्राणीमात्रांमध्ये व सर्व प्राण्यांना आपणामध्ये पाहतो. जो मला परमेश्वराला सर्व ठिकाणी व यच्चयावत सृष्टी माझ्या ठिकाणी परमेश्वराच्या ठिकाणी पाहतो त्याला मी परमेश्वर नाहीसा होत नाही. अशा प्रकारे ऐक्यरूपाने सर्व ठिकाणी मीच भरून राहिलो आहे या भावनेने जो मला भजतो तो योगी कोणत्याही प्रकारे वागत असला तरी माझ्यामध्येच असतो. अर्जुना, सुख किंवा दुःख आपल्याप्रमाणेच सर्वांना आहे. अशा समदृष्टीने जो प्राणीमात्रांस पाहतो तो योगी मला अत्यंत प्रिय आहे. अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा, हा जो तुम्ही समदृष्टीने योग साध्य करावयाला सांगितलात तो मनाच्या चंचलपणापुढे टिकणे कठीण दिसते. कारण हे कृष्णा, मन हे फार चंचल आहे. ते इंद्रियांना अगदी घट्ट चिकटलेले आहे. त्याचा निग्रह करणे म्हणजे वाऱ्याची मोट बांधण्याएवढेच दुर्घट होय. भगवान सांगतात, अर्जुना, मन हे चंचल असल्यामुळे त्याला आवरून धरणे परम दुर्घट आहे, यात संशयच नाही. तरी पण अभ्यासाने आणि वैराग्याने विषयभोगाची आसक्ती सोडल्याने यालाही ताळ्यावर आणता येते. मन आवरत नाही तोपर्यंत मला वाटते योगही साध्य होणे कठीण. पण युक्तिप्रयुक्तीने प्रयत्न करून मन आपल्या स्वाधीन करून घेईल त्याला योग साध्य होणेही शक्य आहे.
अर्जुन म्हणाला, कृष्णा, कोणी एखादा मनुष्य श्रद्धावान असून त्याच्याने अभ्यास झाला नाही आणि योगापासून मन चळले तर त्याला योगाची सिद्धी तर होत नाहीच, पण मग तो जातो कोणत्या गतीला, काय परिणाम होतो? हे देवा, हे महाबाहो, मनाच्या चंचलपणामुळे विवेकशून्य झालेला व त्यायोगे योगमार्गात स्थिर न झालेला भ्रष्ट योगी योगी ऐहिक व पारमार्थिक ह्या दोन्ही गतीस मुकून छिन्नभिन्न झालेल्या अभ्रपटलाप्रमाणे नाश तर होत नाही ना? कृष्णा, हा सारा माझा संशय आपण दूर करा. ह्या संशयाला दूर करणारा तुमच्या वाचून दुसरा कोणी दिसत नाही. भगवान म्हणाले, वा अर्जुना, अशा त्या योग्याचा, भ्रष्ट योग्याचा अंधपात इहलोकी व परलोकी होत नाही. कारण कल्याणाच्या मार्गाला लागलेला मनुष्य कोणी कधीच दुर्गतीला जात नाही. असा योगभ्रष्ट असतो तो पुण्यवान लोकांना प्राप्त होणारी जी स्थाने असतात ती प्राप्त करून घेऊन तेथे बहुत काळ वास करून पवित्र अशा श्रीमंताच्या घरी जन्मास येतो, अथवा योग्याच्याच किंवा विद्वानांच्या कुलामध्येही तो जन्म घेतो. अशा प्रकारचा जन्मसुद्धा इहलोकी परम दुर्लभ होय. हे कुरुकुलोत्पन्ना अर्जुना, त्या जन्मात पूर्वजन्मातील बुद्धिविकासाचा संस्काराचा त्याला लाभ होतो व त्यामुळे तो योगभ्रष्ट साधक आपला योगाभ्यास पुरा करून पुन्हा योगात यश प्राप्त करण्याचा नेटाने प्रयत्न करू लागतो. त्याला त्याचा तो पूर्वाभ्यासच बलात्काराने योगाकडे वळवितो. पूर्वी तो योगाचीच इच्छा करणारा असतो तरी तो वेदांच्याही पलीकडे जातो. प्रयत्नाने योग साध्य केला म्हणजे त्याचे पूर्वपातक लयास जाते आणि तो अनेक जन्म सिद्धी पावून नंतर तो उत्तम गतीला पोहोचतो. तपस्व्यांपेक्षाही योगी थोर होय. ज्ञानापेक्षाही त्याची योग्यता अधिक आहे. कर्मठापेक्षाही योगी श्रेष्ठ होय. ह्याकरिता अर्जुना, तूही योगी हो. पण ह्या सर्वांमध्येही जो माझ्या ठाई अंतःकरणपूर्वक मला भजतो त्यालाच अत्यंत परिपूर्ण असे मी समजतो. ह्याप्रमाणे भगवंताने गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत कर्मयोगशास्त्रातील श्रीकृष्ण अर्जुन संवादांपैकी आत्मसंयम या नावाचा 6वा अध्याय संपला. माऊलींनो, तुम्हाला जर 7वा अध्याय जाणून घ्यायची ओढ असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आल्यानंतर त्याची नोटिफिकेशन मिळेल.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.